तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी मतदारसंघांचं आरक्षण निश्चित झालंय. सोमवारी सकाळी अकरा वाजता संगमनेरच्या प्रांत कार्यालयात आरक्षण सोडत काढली गेली आहे. प्रांताधिकारी अरुण उंडे, तहसीलदार धीरज मांजरे यांच्या उपस्थितीमध्ये ही सोडत काढली गेली. पंचायत समिती सभापती पदाच्या आरक्षणासाठीची सोडत यापूर्वीच निघाली आहे. गेली अनेक दिवसांपासून राजकीय वर्तुळामध्ये निर्माण झालेली उत्सुकता आणि प्रतीक्षा अखेर संपली आहे. संगमनेर पंचायत समितीचे सभापती पदाचं आरक्षण यापूर्वीच अनुसूचित जातीसाठी राखीव झालंय. सोमवारी तालुक्यातील अठरा गणांची आरक्षण सोडत काढली गेली. तर या आरक्षण सोडतीमध्ये आगामी पंचायत समिती निवडणुकीमध्ये पंचायत समितीच्या सभागृहात नऊ महिला दिसणार आहेत. तालुक्यातील निमोन हा नागरिकांचा मागास प्रवर्ग, समनापूर गण हा नागरिकांचा मागास प्रवर्ग, तळेगाव सर्वसाधारण, वडगावपान अनुसूचित जाती महिला, आश्वी बुद्रुक सर्वसाधारण महिला, आश्वी खुर्द सर्वसाधारण महिला, जोर्वे सर्वसाधारण महिला, आंभोरे सर्वसाधारण, घुलेवाडी अनुसूचित जाती, गुंजाळवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, राजापूर सर्वसाधारण, धांदरफळ बुद्रुक सर्वसाधारण महिला, संगमनेर खुर्द सर्वसाधारण महिला, चंदनापुरी सर्वसाधारण, खंदरमाळवाडी अनुसूचित जमाती, बोटा अनुसूचित जमाती महिला, पिंपळगाव देपा सर्वसाधारण, साकूर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला अशी अठरा जागांची आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. पंचायत समिती निवडणुकीसाठी अनेक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होते. मात्र आरक्षण जाहीर होताच अनेकांचा हिरमोड झाल्याचं पाहायला मिळालं. विधानसभा निवडणुकीत संगमनेर मतदारसंघामध्ये राजकीय समीकरणं बदलल्याचं जनतेनं पाहिलंय. या अगोदर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची पंचायत समितीवर कायमच एक हाती सत्ता राहिली. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीकडून आमदार अमोल खताळ हे निवडून आल्यावर तालुक्यातील राजकीय समीकरणं बदलल्याचं पाहायला मिळतंय. तर आज आरक्षण सोडत जाहीर होताच इच्छुक उमेदवारांनी चाचपणी करण्यास सुरुवात केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना.
सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.